नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आम्ही दुबईमध्ये Kokan mela हे पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर Kokan mela, कोकण आपल्याला माहितीच आहे किती प्रसिद्ध आहे आपल्या महाराष्ट्रातलं कोकण. तर तो Kokan mela इथे भरलेला आहे. तर आपण इथे पाहणार आहोत काय काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉग.
कोकण मेळ्याला तिकीट्स होते ट्वेंटी टू दराम आमच्या दोघांचे होते. स्मरणला फ्री होतं. तर आम्ही ऑनलाईन आधीच तिकीट काढून ठेवले होते. इथे स्कॅन केलं आणि मग आत गेलो. तर त्यांनी हाताला प्रत्येकाच्या बँड बांधलं होतं. तिथून मग आम्ही सरळ आत निघालो. तर एतिसलात दुबईच्या मेन हायवेच्या उजव्या साईडला आहे, त्या ग्राउंडवरच होतं हे कार्यक्रम. त्यानंतर हे बघा, इथं असे बँड आम्हाला त्याने हातामध्ये दिले, कारण ओळख पटायला पाहिजेत. तर हे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह हा कोकण मेळ्याचा पाचवा सीझन आहे. तर
चला पटपट चला.
तर हा आहे Kokan mela. तर इथे वेगवेगळे दुबईमधले जे बिझनेस आहेत, दुकानं आहेत, तर ते इथे आपली दुकानं टाकतात एक दिवसासाठी. आणि तिथे मग आपण काहीही जे आपल्याला Food हवं असतं ते आपण खाऊ शकतो. आणि सोबत आजच्या या रात्रीची मजा म्हणजे हास्यजत्राची मैफिल.
मंडळी, हा
आहे Kokan mela जो दुबईमध्ये भरला आहे. जशी आम्ही दुकानं पाहायला चालू केली तशी तशी स्मरणला भूक लागायला लागली. सगळ्यात आधी पॉपकॉर्न. तर स्मरण म्हणाला मला पाहिजेत पॉपकॉर्न. तर दहा दरामला हे एवढेसे पॉपकॉर्न त्यांनी दिले. तर खरं सांगते मी, थोडंसं महाग आहे, दहा दरामला, पंधरा दराम, वीस दराम असं. तर थोडं खाद्य जे पदार्थ आहे ते थोडे महाग आहे तिथे.
पॉपकॉर्न मला पण दे ना,
Stalls available for this events are as follow.
दे ना मला पण.
Wadwal Katta, O M P K Trading Agency, Konkan House, Delhi.
Indian Corner Cafeteria, Krishna.
Konkan मेळ्यामध्ये असे वेगवेगळे स्टॉल लावलेले असतात, जे दुबईमध्ये स्थित असे बिझनेसेस आहेत, ज्यांचे दुकाने आहेत, त्यांनी इथे स्टॉल लावले होते. तर आदल्या रात्री हे सगळे स्टॉल लावले होते आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळं येऊन हे असं मांडलं होतं. तर इथे हापूस आंब्यांपासून अगदी श्रीखंड, पुरणपोळीपासून सगळं होतं. तर इथे साबुदाणा वडा, सेवपुरी, सॉफ्ट ड्रिंक, कोकम सरबत, अगदी कोकणात मिळणाऱ्या गोष्टीसुद्धा मिळत होत्या. पण कम्पॅरेटिव्हली थोडेसे प्राइसेस जास्त त्यांनी ठेवले होते. तर तुम्ही बघू शकता. आंब्याची प्राईस आम्ही विचारली तर त्यांनी सांगितलं की सेवन्टी फाय दराम डझन. इथे श्रीखंड, आम्रखंड सगळं ठेवलं होतं. आता जसं की तुम्ही बघू शकता, कोकण डेलिकेसी नावाचं हे एक रेस्टॉरंट आहे. तर त्यांनी हे सगळं आपल्या ज्या स्पेशालिटी आहेत त्या गोष्टी इथे ठेवल्या होत्या. अगदी कबाबपासून टिक्क्यापासून सगळं ठेवलं होतं. ह्या कॅफेटे म्हणजे ह्या रेस्टॉरंटचं नाव होतं कोकण डिलाईट. तर त्यांनी कोकण डिलाईटचे सगळे जे मेन्यूज आहेत ते ठेवले होते. बोंबील फ्राय असू देत, पॉपलेट fry, fish fry, king fish fry, mackerel fry, तर असे इथे त्यांनी सगळे मेन्यूज ठेवले होते. तर त्यांनी पेहराव पण तसाच केला होता कोकणी स्टाईलमध्ये. आणि इकडे या साईडला मग सगळे चायवाला कॅफे, सोबत टिक्का ठेवले होते यांनी, सोबत वडापाव, भजी असं होतं. इकडे सगळे माउथ फ्रेशनर्स जे आहेत ते मिळत होते. तर यांचंसुद्धा दुबईमध्ये शॉप आहे असं ते सांगत होते.
Hello hello mic check, hello hello mic check, hello mic check. विचारले जातील आधीमध्ये जो चांगले उखाणे घेईल किंवा आपले जे क्विज आहे त्यांची उत्तर देईल त्यांच्यासाठी गिफ्ट हॅम्पर सुद्धा आहे आणि चांगले गिफ्ट गिफ्ट हॅम्पर्स आहेत.
These are the co-ord sets with the dupatta sixty dirham and without dupatta forty dirham.
Forty dirham, okay.
Yes. I'll show you thirty dirham.
All are cotton.
This is a silk one top. This is from Kashmir. That's fifty dirham. This is also the top, Kashmiri top. This is a pure cotton. This is also fifty dirham.
हां,
It's pure. You can feel the material.
yes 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 very good.
This is for Dubai season. It's very good. Otherwise, we have other cotton tops, but that is mix. You can check.
हां, no no fabric is different आहे ना.
But that is that is pure one, and that's for lifelong.
हां.
या स्टॉलमध्ये ज्वेलरीपासून डेकोरेशनपासून अगदी सगळं सामान मिळत होतं. तर इथं मी थोडंसं चेक केलं तर छान होतं सगळं स्टॉलमध्ये लावलेलं. आणि इथे जे आहे ते पूर्ण ज्वेलरीज ठेवलेल्या होत्या, संपूर्ण वेगवेगळ्या नवीन नवीन अशा डिझाईनमध्ये ज्वेलरीज होत्या, साडीज होत्या, कॉटनचे काही क्लोथ देखील होते. सोबत इथे रसिका सारीज अँड साज म्हणून एक शॉप होतं, स्टॉल होतं, तर तिथे देखील अशा साड्या त्यांनी ठेवलेल्या होत्या. तर परत मी पुरोहित फूडमध्ये चेक केलं तर तिथे चांगले प्रोडक्ट्स होते सगळे. तर तिथे मी सोहम आटा एक घेतला आणि कोकम आगळ एक घेतलं, जे सोलकढी वगैरे बनवण्यासाठी यूज होऊ शकेल. आणि सोहम आटा दोन किलो पंधरा ग्रामला तिथे मला मिळाला. तर इत कोकण मेळ्याची खास रंगत म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम Sameer Chougule आणि Vanita kharat यांचा हास्यजत्रेतला परफॉर्मन्स. तर हे सगळं पाहण्यासाठी आम्ही खा खूप जास्त एक्सायटेड होतो आणि इतकी सगळी लोकं दुबईमधली तो कार्यक्रम पाहण्यासाठी तिथे जमली होती. तर फक्त वाट बघत होतो की कधी एकदा कार्यक्रम सुरू होतो आणि आम्हीसुद्धा मनमुराद हास्याचा आनंद लुटतो असं.
आ कुठला आईस्क्रीम होता तू? हम्म. स्मरण काय खातो तू? <laughs> काढ. थांब बाबू, बाबू थांब, कुठं पण जाऊ नको.
कितने का पता बाजू? बीस का है सर.
अगदी दोनच.
आता कसं आम्हाला पण करावंच वाटेल का नाही? वा वा वा. सगळ्यात पहिले तर सगळ्यांना ओळख करून देतो.
इकडे
माझं काय, मला विचारा की मी कोण आहे.
कोण आहे तुम्ही?
मी नाजूका.
कोणी सांगितलं?
ऐ, कोणी सांगितलं? माझ्या आत्याने ठेवलंय माझं नाव.
आत्यानं तुमचं नाव नाही ठेवलं, तुमच्यावर राग काढलाय.
माझ्यावर?
मग
खरं सांगा, कुणाच्या आत्याने कुणावर राग काढलाय हो? इथं वाकू शकतो
ए ग बसा हो, ग बसा. मोठे आलेत ना सुका.
मग कोकणातली आहे मी. या.
एवढी माडबाई मी आयुष्यात नाही बघितली हो.
मी खरंच प्रयत्न करतेय.
कशाला डोकंच नाहीये.
सॉरी, मी खरंच प्रयत्न करते.
देव अक्कल वाटत होता तेव्हा काय पापड वाळत घालायला गच्चीवर गेली होतीस? हसू नकोस, लवकर जायचंय सांगतो तरी. आता हे याच्यात टाका.
आता तर खूप सोपं आहे.
आयुष्यापासून मग टाका नीट त्याच्यात.
मी टाकते आता.
हा टाका. हे या साईडला या, या साईडला या.
जिंकले ना?
थांब बरं, बॉल धरा, असा धरा. मी बालदी त्याच्यावर टाकतो आता. दुसरा माझ्याकडे पर्यायच नाही आता. एवढी बिनडोक बाई माझ्या नशिबात आलेली आहे, आता अजिबात हलवायचं नाही. मी ही बालदी त्या बॉलवर टाकणार आहे, मग बालदी सरळ करणार आहे, मग बॉल त्यात टाकायचा. हे शूट झालं की तुम्हाला पैठणी तोंडावर मारणार तुमच्या आणि मी माझ्या घरी जाणार. लक्षात आलं?
चिडू नका, चिडू नका.
चिडायचं नाही, गप्प बसा एकदम. हा ऍक्शन रेडी, एक दोन तीन. हा टाका तुमच्या.
हे
काय पाहिजे तुम्हाला? जे हातरुमालाची लायकी आहे तुझी.
पैठणी, पैठणी पाहिजे. अहो असं ना, पै- पैठणी, पैठणी द्या ना मला, पैठणी द्या ना एक, एक पैठणी द्या ना एक.
मोबाईल घेतो. हातरुमालाची लायकी आहे, चल बघ मागे जर मागे सर, उधर बघ, वाज Thank you. ये आपलं प्रमोशन.
Sameer Chougule आणि Vanita kharat यांचा Comedy परफॉर्मन्स पाहून अक्षरशः पोट दुखलं, इतकं त्यांनी छान हसवलं. त्यानंतर आम्हाला लेझिम खेळायला सांगितलं. लेझिमवरती थोडासा ठेका धरला आणि मग घरी निघालो. तर असा होता Kokan mela. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.